छत्रपती शिवाजी महाराज आई तुळजाभावनी हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख सन्मान्य बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे पक्षप्रमुख सन्मान्य उद्धवजी ठाकरे साहेब युवासेनेचे अध्यक्ष शिवसेना नेते सन्मान्य आदित्य ठाकरे साहेबांना वंदन करून हु घातलेल्या लोकसभा निवडणुकीचे महाविकास इंडिया आघाडीचे उमेदवार सन्मान्य छत्रपती शाहूराजे यांच्या प्रचारासाठी असलेले सर्वच आदरणीय व्यासपीठ उपस्थित सर्वच माझे स्वाभिमानी जनता या कोल्हापुरातील माझे पत्रकार बंधू मग आजपासून सगळ्याच वक्त्यांनी विश्वासघात गद्दारी ह्या कोल्हापुरात ह्या राज्यामध्ये कशा पद्धतीने घडली कोडापोडीच राजकारण कशा झालं का झालं हे सर्वांनी सांगितलं माहिती आहे तपोवनला गेली चार आठ दिवसापूर्वी काही लोकांची सभा झाली ती सभा आणि जिवंत सभा ह्यात फार फरक आहे ती लोक आणली होती ही लोक आलेली आहेत हा फरक आहे आणि कोल्हापूर तुम्ही या देशातले पंतप्रधान प्रद, आले आणि योगी साहेब येत आहेत कुणी या राज्याचे नेतृत्व या मला वाटतं या महाराष्ट्रात फक्त दोन स्वभा स्वभा लोकसभा मतदारसंघाच्या निवडणूक आहेत ते काय कळत नाही सगळेच नेते कोल्हापूर ठाण म्हणून बसलेले आहेत आता परवा त्या ठिकाणी त्या पो पोपट नाही का तिकडचा हात काय पोपट तिकडे गोविंद आला होता नाचायला घाबरले घाबरले नाचा गोविंदा अरे तुम्ही नट आहात नट्या आहात ठीक आहे या कोल्हापुरात एकदा ठरलं आमचं की ठरलं गद्दारांना मत नाही म्हणजे मत नाही तुम्ही कुणी या किती दिवस तुम्ही तर थांबा की इथं फरक पडत नाही कोल्हापूरचा पॅटर्न कोल्हापूरची आम आमची सध्याची आमची जे ठरलेलं आमचं की नाही सर्व समाजाला घेऊन जाणार नेतृत्व पाहिजे आपल्याला आणि म्हणून छत्रपती शाहू राजा निवड मग अंबरजीने सांगितलं होयस लोकसभेला बरेच जण इच्छुक होते परंतु सन्मान्य उद्धव साहेबांनी सन्मान्य बोला नाही मला मान्य आहेत पण आमचं दुःख तुम्हाला माहित नाही गाडगे आमचं दुःख वेगळं आहे हो जरा याच गांधी मैदान मध्ये पाच वर्षापूर्वी ज्या माणसासाठी मत मागायला आलो होतो ज्या माणसासाठी हे कोल्हापूरतील मतदार आणि शिवसैनिक पेटून उठले होते शिवसेना प्रमुखांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी त्याने आमचा घात केला म्हणून आमचं वेगळं आहे गणित राज्याच राज्याचं राजकारण केंद्राचं राजकारण महागाई कोरोना काळ टाळ्या वाजवा घंट्या वाजवा हे सगळं आपण बघितलेलं आहे फसवणूक झाली लूट झाली त्यावर नेतेमुळे अधिक बोलतील परंतु ज्या व्यक्तीला मग सांगितलं ज्या व्यक्तीला सर्वांनी मिळून मागच्या वेळी सांगितलं होतं की नाही सदाशिवराव मंडलिक साहेब तुमचा मुलगा हा माझा भाऊ आहे आणि आम्ही त्याला उमेदवार देतोय भावासारखं सांभाळतो जाताना ते राजकारण जमेदार असते त्यांना विचारा पाच वेळा फोन आले ते मला संजय पवार संजय दादा मलिकांना उमेदवारी मिळली पाहिजे आणि हाट्ट्यानं प्रेमानं आम्हाला काय माहिती एवाय साहेब एवाय साहेबांना अनुभव चांगला आलेला आहे की तो संजय वेगळा हा संजय वेगळा आहे आमच्या हातात चाकू नसतोय आमची मिट्टी प्रेमाची असते तुमच्या मिट्ट्या तुम्हाला माहिती मारून एवाय साहेब तुमचं काय काय झालंय आतापर्यंत नुसता घात तुम्हाला फसवलं मतदारांना फसवलं शिवसैनिकांना फसवलं आणि ज्या बंटी पाटलांनी आमचं ठरले म्हणून तुम्हाला निवडून आणलं तेरा सुद्धा बसवलं आणि म्हणून अमरीश गाडगे साहेब तुम्ही काही म्हणालात आता कागलमध्ये तुम्ही कुणाला फसवणार आहात ही वेळ आहे लोकांनी निर्णय घेतलाय की छत्रपती पाहिजेत आणि मग तुम्ही मराठाचे नेते होता तुम्ही त्या राज्यामध्ये मराठा आंदोलन पेटलं होत त्याही तुम्ही मराठाचे नेते म्हणून मराठे खासदार म्हणून मराठ्यासाठी काय केलं हे तुम्ही सांगणं गरजेचं आहे साहेबांना भेटायला छत्रपती गेले होते तुम्ही गेला नव्हता कुणासाठी काय केलं काहीच केलं नाही आणि अशा वेळी मला एक आठवत कि तुम्हाला मान सन्मान शिवसेनेमध्ये होता ह्या माती तुम्हाला आशीर्वाद दिला होता प्रेम दिलं होत्या कोल्हापूरने व तुम्ही ते सगळं विसरून स्वतःच्या स्वार्थासाठी पक्ष बदलला पक्ष बदला तुम्ही म्हणून तुम्हाला माफी नाही म्हणून शिवसेना प्रमुख म्हणतात काय गद्दारांना माफी नाही तसं कोल्हापर्यंत ठरवलं पाहिजे गद्दारांना माफी नाही आमच्याकडे आले त्यावेळी मान सन्मान होता अरे कोण आला रे कोण आला वाघ आला म्हणायचो आम्ही आणि तुम्ही आता पी एन साहेब परत भाजपच्या कार्यालयामध्ये ते गेले होते भाजपच्या कार्यालयामध्ये गेले होते त्यांचा अपमान केला की त्या लोकांनी कमला कर तुम्ही कुठं होता पाच वर्ष तुम्ही काय काम केलं तुमचा फोन बंद असतोय तुम्ही घरात असून तुम्ही नाही म्हणून सांगताय तुमचा पीए खोटो बोलतोय कोण बोललं एखादा भाजपचा कार्यकर्ता बोलला आणि काल एका ठिकाणी मध्ये संजय गाडगे साहेब भाजपच्या एक नेत्या विचारत होत्या पब्लिकला आज एक क्लिप व्हायरल झाली आहे तुम्हाला सत्ता कुणाची पाहिजे परत तुम्हाला मोदी साहेब पाहिजेत का राहुल गांधी पाहिजे पब्लिक मधनं काय आलं राहुल पाहिजेत पब्लिक मधनं आलं पब्लिक मधन आलं आम्ही नाही म्हणलं आणि मग एक लक्षात ठेवला की पब्लिकच्या मनात काय ते चारशे पार नाही हद्द पार करायचे तडी पार करायचं आपल्याला आणि म्हणून त्यांना मान सन्मान देतो सगळं देतो तो पण आज तुमच्या वेळ का आली वेळ का आली हा तुमचा पराभव निश्चित झालाय कोल्हापूरकडून ठरवलेला आहे हा तुमचा पराभव तुमचा निश्चित झालेला आहे म्हणून जाता ते एवढं सांगेन जली को आग कहते हैं जली को आग कहते हैं, को राख, और उसमें से जो बारूद तैयार होता है उसे कोलापुर कहते हैं कोलापुर। संजय दादा होता, काय झाला दादा तुम्हें कौन होता का, दादा, कौन होता? का अरे कौन होता तू? कौन होता सू काला तू अरे वेड़ा कसा वाया गेला तू कसा वाया गेला तू जय हिंद जय महाराष्ट्र यावर तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्स बॉक्समध्ये लिहा चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा जगात भारी कोल्हापुरी